आपण पाहत आहे TV Marathi आणि यावेळी चांदूर बाजार नाक्यावर पोलीसच्या रूट मार्च आणि रूट मार्च दिसत आहे. रूट मार्चमध्ये बाईक रॅली, गाड्यांचा ताफा हे सर्व पोलिसांच्या रूट मार्चमध्ये आहे. Achalpur परतवाडा जुळवा शहरात नितेश राणेची आज सभा होणार आहे. याकरिता पोलीसचा बंदोबस्त, एवढा मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. यावेळी Achalpur येथे पोलीसची छावणीमध्ये रूपांतरित करण्यात आला. पोलिसांनी आवाहन केलं आहे की कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नका, पोलिसांशी संपर्क साधा. आपण पाहत आहे TV Marathi.